सणासुदीच्या मुहूर्तावर आता आपला फ्लॅट बुक करा गगनगिरी हाईट्समध्ये, तेही फक्त 20 लाखांपासून. निसर्गरम्य परिसर आणि सर्व सुविधांनी युक्त 1 BHK आणि 3 BHK flats तसेच शॉप्स उपलब्ध. साईट पत्ता: रवी राही मंगल कार्यालय जवळ, मनेरमळा नॅशनल हायवे लगत, उजळेवाडी. याशिवाय आमच्याकडे सह्याद्री हाईट्स, शिवाजी स्टेडियम, मंगळवार पेठ आणि वसंत विलास रेसिडेन्सी, राज कपूर पुतळ्याजवळ, रंकाळा येथेही फ्लॅट्स उपलब्ध आहेत. संपर्क 9923592255.
घटस्थापनेच्या मुहूर्तावर अझरबैजान देशात गोकुळचे गाईच्या दुधापासून बनवलेले 42 टन मेट्रिक लोणी आज निर्यात करण्यात आले. या निर्यातीचा शुभारंभ अध्यक्ष अरुण डोंगळे, संचालक मंडळ आणि कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांच्या हस्ते संपन्न झाला. विधिवत पूजा करून प्रत्येकी 21 टनाचे दोन कंटेनर आज रवाना झाले. गोकुळचा दर्जा उत्तम असल्याने देशासह परदेशातही गोकुळ उत्पादनाला मागणी आहे. आगामी काळात 20 देशात गोकुळची उत्पादनं जाणार असल्याची माहिती गोकुळ संघाचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी दिली.
गोकुळचं दुसरं नाव म्हणजे क्वालिटी आणि क्वालिटी ही उत्कृष्ट दर्जाचं असल्याकारणानं परदेशातून आपल्याला ही मागणी आलेली आहे. जवळजवळ 20 राज्यात, म्हणजे 20 देशात आपला हा जाणार आहे. जरी एका देशात आपण आज पाठवत असलं, ॲक्च्युली ही जी ऑर्डर आहे जास्त आहे, 400 टनाची ऑर्डर ते नंतर देणार आहेत, पण 50 टनाची ऑर्डर त्यांनी आधी दिली, त्यात 42 टनाचा आपण आज पाठवतो आहे कंटेनरच्या कॅपॅसिटीप्रमाणे. आणि मला आनंद आहे, ह्याच्या पूर्वीसुद्धा आम्ही दुबईला माल पाठवलेला आहे, श्रीलंकेला सुद्धा माल पाठवला आहे. म्हणजे असं काही नाही आम्ही काही पाठवलाच नाही आहे, पण दर्जा उत्कृष्ट असल्याकारणानं, त्या क्वालिटीज असल्याकारणानं भविष्यात ह्याची टेस्ट सगळी गेली पाहिजे आणि व्यापकता झाली पाहिजे. आपण युनिव्हर्सिटीमध्ये काम केलं पाहिजे, हे सुरुवात केलेलं आहे. आणि आपले संचालक बोर्ड जे कार्यक्षम संचालक बोर्ड आहे आणि उत्कृष्ट आणि सगळ्या गोष्टीला धाडसी निर्णय घ्यायला, जरी मी चेअरमन असलो तर शेवटी सामुदायिक निर्णय आहे, टीम निर्णय असतो, त्याला सगळे साथ असते आहे. म्हणून आपण आजचा कार्यक्रम करत असतो घटक दिवशी. मला अपेक्षा आहे की गाईचं वितरण व्यवस्था जी आपल्याला गाई दूध वाढायला आहे त्याची वितरण व्यवस्था कशी करता येईल करून या पाऊच मॉडेलमध्ये, बाय प्रॉडक्टमध्ये, देशात आणि देशाच्या बाहेर या करण्या दृष्टीने आपण पावलं टाकलेले आहेत. ते यशस्वी होईल निश्चितच महालक्ष्मीच्या कृपेनं, एवढाच या निमित्तानं मला विश्वास आहे.
भारत देश हा दूध उत्पादनामध्ये आज जगामध्ये एक नंबरचा दूध उत्पादनामध्ये देश आहे. 230 मिलियन मेट्रिक टन एवढं दुधाचं उत्पादन होतं. परंतु एक्सपोर्टच्या बाबतीत जर बघितलं तर निर्यातीचं धोरण किंवा निर्यात जे आपण म्हणतो ते खूप नगण्य प्रमाणात आहे. 1 टक्क्याच्यापेक्षा कमी आपण दुधाचे पदार्थ हे बनवतो आणि निर्यात करतो.
आता काही मागील वर्षभरामध्ये दुधाचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणावरती भारतामध्ये झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने दुधाचे उपपदार्थ देखील बनवले गेलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आपण देखील मोठ्या प्रमाणावर गाय दुधापासून बनवणारी बटर म्हणजेच लोणी हे आपल्याकडं उत्पादन बनवलं जातं. गोकुळमध्ये मागील काही दिवसापासून आमचा संबंध अजरबैजान ही देशाच्या कंट्रीतल्या अटेना नावाची एक कंपनी आहे, त्याच्याकडून एक आपल्याला विचारणा झाली होती की त्यांना गाय दुधापासूनच्या बनवलेलं लोणी आवश्यक होतं. त्या अनुषंगाने आज घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावरती आपण 21 टनाचे 2 कंटेनर आपण निर्यातीसाठी तयार करत आहोत. 42 टन हे एकदा पोचल्यानंतर त्याला साधारणपणे 1 महिन्याचा कालावधी पोचण्यासाठी लागेल. तो झाल्यानंतर त्यांच्याकडून आत्ताच मागणी आलेली आहे की गाय दुधापासून बनवणारं बटर लोणीच त्यांना पुढच्या कालावधीमध्ये 1,500 टन एवढ्या मोठ्या प्रमाणावरती त्यांची आवश्यकता आहे. जर अशा पद्धतीच्या संधी उपलब्ध झाल्या तर ते एकतर गोकुळला देखील भरभराटीच्याकडं नेण्याचा एक पाऊल राहील, त्याचबरोबरीनं देशाच्या निर्यातीच्या मध्ये एक वेगळ्या पद्धतीची आपण एक छोटेसं कॉन्ट्रीब्युशन म्हणू आपण ज्याला, ते करता येणं शक्य होईल.